जय शिवराय. तर मित्रांनो, तुम्ही सगळे कशात? पुन्हा एकदा तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आपण जातो आता नमन बघायला आपल्या मोठ्या मंदिरात. हे बघा, पप्पा पण आपल्या सोबत आहेत, आप्पा येत आहेत आता. बघा, इथून एंट्री मारतील आणि आम्ही तिघं, मम्मी वगैरे सगळे गेलेत, तर आपण पण जाऊया. चला, आता आप्पांचा वेट करतोय आम्ही. आले आप्पा आले, तर जाऊया. तर चला, निघालो आता आम्ही, पप्पाने आप्पा.
अरे सुभाला म्हणून हिनच जा.
तर निघालो आपण. हे बघा, आपल्या हनुमंताच्या मंदिराच्या इथे आलोय. काका अजून इथंच आहेत.
तो कुठं खय आहे, कसा भेटेल, कसा सामान कुठलं आहे,
तर पोहोचलोय आपल्या मंदिरात. आता नमन बघायला कसे बसलेत बघा.
हा त्यांचं काम कसं आहे. हा इथे बसवलं. सांग तू हे टाकून घे आता, खांबलं टाकून घे, पहिलं खांबलं टाकून घे आणि कार्य झालं ना.
आपला आकू पण आला आणि नमन बघायला आता बसलाय.
महत्व असतं आणि कर्म हे सगळं बघत असतो की देवळामध्ये अशा पद्धतीने वागतोय आणि बाहेर पाहिल्यानंतर अशा पद्धतीने वागतोय, हे सगळं कर्म बघत असतो आणि देव सुद्धा बघत असतो.
हा जरा काहीतरी वेगळं बघणार मला काय माहिती. ऑडियन्स बघतोय.
आणि अशाच पद्धतीनं एक चांगल्या प्रकारे एक सामाजिक काम करणारं नेतृत्व आपल्याला इथे लाभलेलं आहे.
आणि ही बघा ऑडियन्स. आणि हा आपला आकू बुलेट कट मारून.
म्हणून खऱ्या अर्थानं आमच्या या कोथंबीर नगरीमध्ये साहेबांचं मनापासून स्वागत इथे आम्ही सगळी मंडळी करतो आणि आपण सगळेजण.
पब्लिक बघा किती आहे.
रंग भरू दे आपल्या रणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आपल्या गणा. पहिलं नमन मी कोणाला बोलू, पहिलं नमन मी कोणाला बोलू, तर मातेच्या मी चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या रणा. अहो दुसरं नमन मी कोणाला बोलू, दुसरं नमन मी कोणाला बोलू, चांद सूर्याचा मी चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या रणा. अहो तिसरं नमन मी कोणाला बोलू, तिसरं नमन मी कोणाला बोलू, गावच्या देवीचा मी चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. चौथं नमन मी कोणाला बोलू, चौथं नमन मी कोणाला बोलू, चौथी चांदाचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. अहो पाचवे नमन मी कोणाला बोलू, पाचवे नमन मी कोणाला बोलू, पाचवे पांडवांचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. अहो सावन मना मी कोणाला बोलू, सावन मना मी कोणाला बोलू, साधू संतांचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. भक्तावासं स्मरे नित्यं आयुष्य कामार्थ सिद्धये.
पार्वती शिवनंदना मोरया गजवदना, पार्वती शिवनंदना मोरया गजवदना.
स्वप्नातले रूप गोदिरे तुझ्या मंदिरात आज अनुभवले, स्वप्नातले रूप गोदिरे तुझ्या मंदिरात आज अनुभवले, ओळीत तुला बिगणा आदरे, आरती ही माझी गोड मानून घे, सागरा परी सुख पदरात दे, आरती ही माझी गोड मानून घे, सागरा परी सुख पदरात दे.
नवा गंध नवा आनंद, दररोज सुखाला स्पर्श. आता मावशीच्या येण्याने होईल तुम्हाला खरंच हर्ष, होईल तुम्हाला खरंच हर्ष. येत आहे ठसकेबाज मावशी मावशी.
वेळ का झाला बाजारा, हारोळी दिली मावशीला. तयारी करून सजून धजून येते जोडीला. बाजारा बोलवले गोड बोलीला.
जमले हो जमले. काय थंडी आहे का? गरम होत आहे? असू दे असू दे. काय सगळं बरं आहे ना? झोपलात का? कंटाळा आलाय का? नाही ना? मग असे आडवे का झालाय? उचलून घेऊ असं हे म्हणताय. बरं जरा यांच्याकडे बघतो, तर माझ्या नावाने बोंबलतील.
माझी सोना, माझं पिल्लू, गोड म्हणून त्या तोंडाला मुंगी येतील बघ. अगं कोण आलीस एवढी माझ्या तोंडात मुंगी आणणारी?
अगे तेरडे बसली नाही तुझी बघ बघ.
अगं हे थेरडी कोणाला बोललीस? तशी मी आहे अजून तरणी ताट, तशी मी आहे अजून तरणी ताट, माझं वय झालंय नाही अजून 60. परत जर बोललीस थेरडी तर घशात घालेन सगळे दात.
अगं मावशी,
एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
अगं मावशी, आम्ही पोरी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
अगं मग जायचं ना.
तू मावशी तुला यायचं असलं तर ये, नाही तर नको येऊन जा.
बरं ठीक आहे.
ये मावशी.
अगं काय ये काय जा, जर माझ्यासोबत बाजारला यायचं असेल ना तर माझ्या सगळ्या अटी मान्य कराव्या लागतील.
चालेल मावशी.
आले वटीवर, आणले वटणीवर. अगं हे पोरीनो, बाजाराला जायचं खरं आहे ग, जे नेसलंय ते दिसते मलाही आणि यांनाही दिसतंय ना हो.
का ग मावशी?
बाबा नाही ना आले म्हणजे व्यवस्थित दिसतंय, म्हणजे जे नेसलंय ते दिसतंय. अगं पण घेतलंय काय?
मावशी, ते सांगितलंच पाहिजे का?
अगं माझे पिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या माळाची मी आळवणी कशी बरं देऊ?
अगं मावशी, राधा तुझ्या सुरुवात.
अगं हे राधाबाई, जरा करतेस का घाई?
अगं मावशी, ते ऐक.
हो हो,
सांग सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने.
अगं मेलीस. हो साहेब, आता हिला त्या नदीच्या पात्रात पाणीच मिळणार ना.
अगं मावशी, पुढचं ऐकून तर घे.
अजून पुढे आहे.
हो मावशी.
बरं सांग.
व्हिडिओ कर व्हिडिओ.
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या बयाने, माठ भरले बघ दयाने.
मेली वाचून येत आहे बाई, म्हणजे तू दही आणलंय, पण त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही ना मिक्स केलंय, म्हणजे आपल्याप्रमाणे थोडंसंच केलंयस ना?
हो मावशी. नाही मावशी. नाही मावशी.
अजिबात नाही. म्हणजे ह्या फेराडे साहेबांच्या इथे कार्यक्रम आहे म्हणजे तू प्युअर माल घेऊन आले.
हो मावशी.
बरं ठीक आहे, हो मागे. अगं ये सुसुंद्रे, मेली मेली मेली.
काय ग तेरडे?
जेव्हापासून माझ्यासोबत बाजाराला येते ना नेहमीच हिची कटकट आहे. जरा मागं होत आहे का? अहो फेराडे साहेब, तुम्हाला म्हणून सांगते, ही माझी हिरा, तुम्हालाही सांगते, लक्ष द्या हा. ताईंचं लक्ष बरोबर आहे. ही माझी हिरा, हिचं पहिलं लग्न झालंय बरं का दादा, हिचं पहिलं लग्न झालंय, पण ही एवढी वाचरट आहे ना म्हणून मी हिचं दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे. पण पोरगा आहे. अगं हे बाळा, तुझं वय काय? असो, म्हणजे त्याच्या अशा कोणत्याच अटी नाहीत, तर या माझ्या हिरेच्या अशा कोणत्याच अटी नाहीत जशा की आताच्या पोरींच्या आहेत. काय काय पोरींच्या नसतील पण काहींच्या असतात. अट क्रमांक 1, अट काका, अट क्रमांक 1, घरात डबड आहे का? आता ही अट आहे की नाही?
काय काय
तुमच्याकडे नाही, तू अजून लहान आहेस,
ए मला पाठवा हे सगळे व्हिडिओ.
ही अट आहे का?
ते अट आहे ना. आता तुम्ही माझ्यापेक्षा 4 नव्हे जवळजवळ 10 पावसाळे जास्त बघितले, आता तुम्हाला माझ्यापेक्षा जास्तच माहिती आहे. तर ही 1 नंबरची अट आहे. आता घरात डबडं म्हणजे काय? ताई काय बादशाह ताई, तुमच्या काय अटी आहेत का? डबडं म्हणजे काय? तर घरात म्हातारा म्हातारी आहे का? अट क्रमांक 2, मुलाचं स्वतःच मुंबईत घर आहे का? ही अट आहे का?
हे पद्माचा,
दादानो, तुम्हाला अजून लहान आहात, माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर ह्या दादांना विचारा.
याला याला
अट क्रमांक 3, मुलग्याला सरकारी नोकरी आहे का? आहे ना, तुला पण आहे. लवकर लग्न करून तयार सांग. तर ह्या अशा अटी आहेत, पण माझ्या हिरीच्या अशा कोणत्याच अटी नाहीत. तिला फक्त नवरा साधा
सांग सांग, अजून काय राहिलं तर सांग.
आता संपलं.
नाही नाही बाबा,
अगं हिरे, अगं बाजारात जायचं की नाही?
हो,
अगं मग काय घेते ते सांगितलं नाही, मग सांग ना.
सांगते बघ. होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग.
बघा, ही माझी हिरा अजून कोंबड्याच्या बांगेबरोबर उठते.
होय, होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग. गोट्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ.
अगं त्या गोट्यात जाऊन तुला गाई वापरा भेटणार ना.
अरे पुढचं ऐकून तर घे.
अजून पुढे ते काका कंटाळा येते बघ.
हो,
सांग सांग.
गोट्यात जाऊन पडली गाई वासरांची गाठ, म्हणूनच मी आणलंय दुधाचे माठ.
हा, म्हणजे तू दूध आणलंय, पण ते तुझ्या घरच्याच गाईचं आहे ना, बाहेरचं नाही ना घेतलंय भाड्यानं.
हो मावशी, हो मावशी.
बाय बाय. अहो सरकार, काकू नाही काय घेतलंय काय बाजाराला?
का ग मावशी? तुम्ही नाही तर
बरं ठीक आहे.
देऊन टाकूया.
अगं ये आम्ही नाही जास्त काय घेतलंय ते सांग बाजाराला.
सांगते.
हा,
ए बाबा, ए राजा,
दया दुधाची विक्री, प्रपंच चालतो आमचा नवा.
अगं बाई तुझाच नव्हे, आम्हा साऱ्या गवळींचा प्रपंच
योग्याला देऊन टाकायची का? योग्याला.
काय काय
त्याच्यावरच चालतो. आणि तुझा एवढा आवाज येतोय का कमी? आता खेळाडू साहेबांनी मस्तपैकी चिकन दिला नाही. हा, जोरदार जेवले, बघितलं मी स्वतः. आणि एवढं का बारीक होते? हा
दया दुधाची विक्री, प्रपंच चालतो आमचा नवा.
हा,
मी आणलाय खवा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा.
काय इरादा काय आहे? इरादा काहीच नाही ना? का बघताय एकटं? हा, कळालं का काय बोलले ती? हो सरकार,
हे सरकार.
समजलं ना? तिला अजिबात वाकडा केलेला आवडत नाही. माझी हिरा नाही सुंदरा, काय घेतलंय काय बाजाराला?
मावशी मी बघितलं तू.
खूप शॉर्टकटच मारलाय. सुपात असतं का?
बाई, हा काय प्रकार?
कसा तो प्रकार?
अगं तसा प्रकार नव्हे, ह्या साऱ्या प्रकाराकडे बघून हा प्रकार जास्त मुरडतोय. तसा यांच्यासोबतच तिथे राहू दे, आपण जाऊया बाजाराला.
नको नको मावशी, तिला पण घेऊया.
घेऊया घेऊया.
हो.
अगे चमेली, नाही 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 दादा, ए दादा, ही चमेली वाटते का? ही चमेली वाटते का? ही माझी चमेली नाहीच आहे. असो असो, तर ही माझी चमेली नाहीच आहे, ही आहे माझी फुगेली. अहो फुगेली बाई, जर चमेलीला काय पण म्हणा, फुगेली म्हणा, चमेली म्हणा, दाबेली म्हणा. अगं काय ग नाही, काय घेतलं काय बाजाराला?
मावशी, मी घेतलाय लोणी.
लोणी, लोण्यासारखी हाय माझी कोणी.
ओ जन्म जन्माची साथही तुझी राधाई वेडी मना भोळनाची गोकुळा करताया तुझ बासरीचे मी बावरते राधाया जांभळाचे तू आठवो स्वामी तुझी सवो. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम.